देवळी येथे जागतिक आदिवासी दिन साजरा, समाज जागरणाकरिता रॅलीचे आयोजन. देवळी प्रतिनिधी. स्वातंत्र्य लढ्यात ज्या शूरवीर आदिवासी बांधवांनी आपल्या प्राणाची आहुती दिली, अशा शूरवीरांना अभिवादन करण्याकरिता आदिवासी दिवस देवळी येथे साजरा करण्यात आला. देवळी येथील सर्व आदिवासी बांधवांनी बिरसा मुंडा समाज मंदिराच्या ठिकाणी गोळा होऊन आदिवासी झेंड्याला सलामी देऊन प्रत्येक आदिवासी बांधवांनी एकमेकांना आदिवासी दिनाच्या शुभेच्छा देऊन जागतिक आदिवासी दिवस मोठ्या उत्साहाने साजरा केला आहे. सर्वच आदिवासी बांधवांनी समाज जनजागृतीकरिता मिरवणुकीचे आयोजन करून शहरातील आदिवासी समाज भवनापासून गांधी चौक, ठाकरे चौक, शहीद स्मारक या ठिकाणी येऊन शहीद स्मारकाजवळ शहीद अशोक गेडाम यांच्या स्मृतीस्थळाला सर्वांनी सलामी देऊन पुष्पगुच्छ अर्पित केले. तसेच बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला अभिवादन करून मिरवणूक बिरसा मुंडा आदिवासी समाज भवनामध्ये येऊन समाज बांधवांना जागृतीकरिता मार्गदर्शन करण्यात आले. यावेळी माजी नगराध्यक्ष सुचिता मडावी, राजेंद्र मोशराम, संतोष पट्टे, विजय सळमाके यांनी मार्गदर्शन केले. तसेच कार्यक्रमाचे आयोजन खुशाल कुमरे यांनी केले, तर आभार प्रदर्शन सूरज ठाकूर यांनी मानले. यावेळी उपस्थित सूरज मडावी, किशोर मडकाम, सुनील ढोक, प्रफुल्ल गेडाम आदींच्या उपस्थितीत जागतिक आदिवासी दिन साजरा करण्यात आला. सागर जोरे, SAHASIK NEWS 24, देवळी.